सूर्यरावांच्या गद्दारीने संतापलेल्या शिवरायांनी त्यांचे सिंहासन लाथेने उडवून दिले. संयमाचा बांध आता फुटलेला होता. chhatrapati shivray शृंगारपुरावर छापा घालत होते, सर्वांची संपत्ती जप्त करत होते. तेव्हा सहा सात वर्षांची छोटीशी येसू कधी गाभा कक्षातून तर कधी पडद्याआडून थोरल्या महाराजांच्याकडे आदरयुक्त भीतीने पाहत होते. आपले आजोबा पळून गेल्याचे ऐकून तिला खूप वाईट वाटले होते, परंतु तिचे पिता पिलाजी शिर्के मात्र धैर्याने तेथेच थांबून होते. सर्वांच्या संपत्तीची मोजदाद चालू होते. स्वार, सेवक, तेथील सोन्या चांदीची मोठी मोठी भांडी, डोईभर उंचीच्या समया, अनेक नक्षीदार हंडे असे सामान सुमान बांधत होते. तेव्हा महाराज तेथे पाहणी करत आले. त्या चकाकत्या समया, ती स्वच्छ सुंदर सोन्या चांदीची भांडी पाहून महाराज चमकले. ते बोलले, अशी संपत्ती काय राजवाड्यातून खचाखच भरून ठेवलेली आढळते, मात्र अशी स्वच्छता, ही सुंदर सुबक मांडणी एखाद्या जाणत्या स्त्रीच्या देखरेखीशिवाय होणे शक्यच नाही. महाराज, ही सारी जादू आमच्या कन्येची येसूची आहे, पिलाजीराव बोलले. महाराजांनी दुसऱ्या एका दालनात प्रवेश केला तेव्हा नोकर चाकरांना सूचना देणारी चिमुरडी येसू त्यांना दिसली. ती तिथे ऐटीत उभी होती. काच सामान बांधताना कशी काळजी घ्यावी, उंची सामानाची बांधणावळ कशी असावी अशा सूचना नोकरांना ती देत होती. महाराज हळूच पुढे गेले आणि त्यांनी येसूच्या डोक्यावर आपला स्निग्ध हात ठेवला. त्या प्रसन्न हसऱ्या उत्साही आणि टापटिपीचा आग्रह धरणाऱ्या चिमुरड्या पोरीला त्यांनी आपल्या पोटाशी धरले. ते तिच्या पित्याला बोलले, पिलाजीराव, तुमच्या सासरवरचा सूर्यरावावरचा आमचा राग एवढा परकोटीचा होता की हे अवघे शृंगारपूरच जाळून टाकावे असे आमच्या मनात होते. मात्र तुमच्या ह्या चिमुरडीनं आमच्यावर भुरळ टाकली आहे. तुमची ही संपत्ती तुम्हालाच ठेवून घ्या. आम्ही मात्र तुमच्या ह्या राजवाड्यातूनही एकच मौल्यवान वस्तू घेऊन जाणार आहोत. राजांच्या उद्गारांनी त्रस्त पिलाजीरावांना गोड धक्का बसला. महाराज कृतकृत्य होऊन पिलाजीरावांना बोलले, आमच्या शंभूराजांसाठी एका चांगल्या कन्येच्या शोधात होतोच आम्ही. अशी सुरेख कर्तव्यदक्ष पोर आम्हाला दुसरे कुठे लाभावी. पिलाजीरावांना पुंदका फुटला. त्यांनी पटकन महाराजांचे पाय धरले. ते बोलले, महाराज, आम्ही पराभूत, त्यात स्वराज्यद्रोही, कशाला आमच्या लेकीला एवढं थोरपण देत आहात?
तुमच्या शंभूराजांच्यासाठी अशा अनेक मुली मिळतील. नाही पिलाजीराव, घरातल्या एका भांड्यावर थोडासा डाग काय पडला तर जिचा जीव थोडा थोडा होतो तीही पोर उद्या गृहलक्ष्मी म्हणून आमच्या प्रासादात येईल, तर तिच्या पावलाने आमच्या राजमंदिराचे खऱ्या खऱ्या मंदिरामध्ये रूपांतर होईल. त्या दोन तीन दिवसामध्ये खूपच घडामोडी घडलेल्या होत्या. छत्रपती शिवरायांनी येसुबाई आणि शंभूराजे यांचा विवाह निश्चित केलाच, पण पिलाजीरावांच्या आणि विशेषतः त्यांच्या घरातील संस्काराच्या प्रेमात ते इतके पडले की राजाने आपली कन्या नानीबाई उर्फ राजकुवर हिच्याशी वाद निश्चय पिलाजीचा पुत्र गणोजी याच्याशी पक्का केला. सूर्यरावांच्या उर्मट स्वभावाचा आणि स्वच्छंदी वृत्तीचा प्रभाव पिलाजीरावाने स्वतःवर पडू दिला नव्हता. त्यांच्या पुढाकारानेच आडवाटेवरच्या शृंगारपूरचे रूपांतर maharashtra तील एका अव्वल विद्यानगरीमध्ये झालेले होते. देशोदेशींचे अनेक पंडित, विद्वान, तांत्रिक विद्येचे अग्रदूत सारे या परिसरामध्ये आपले मठ उभारून अगर गुहेमध्ये आश्रय घेऊन बसले होते. पिलाजीरावांनी केशव पंडित आणि रघुनाथ पंडित या दोन विद्वान ब्राह्मणांची शिकवणी आपल्या मुलांना लावली होती. मात्र गणोजीपेक्षाही शिक्षणाची ओढ येसुबाईंनाच अधिक होती. कर्तव्यदक्ष पिलाजीरावांनी हिऱ्या मानकांनी भरलेल्या गोणी हुंडा म्हणून raigad कडे पाठवल्या नव्हत्या. मात्र केशव पंडित आणि रघुनाथ पंडित यांना ते सासरी नांदायला निघालेल्या येसू समवेत पाठवायला विसरले नव्हते. raigad वरील पाठशाळा सुरू होते. इतर मुलांच्या सोबत छोटे येसू आणि शंभूराजे एका वेळी पाठ शिकत होते. येसू ही आपली धर्मपत्नी आहे याची जाणीव व्हायच्या आधीच ती आपली सहकारी वर्गमैत्रीण याच नात्याने शंभूराजांच्या हृदयावर ठसा उमटवून गेले होते. त्यामुळेच त्या दोघांच्यातील परस्पर सहकार्याला, बालमैत्रीच्या नात्याला एक वेगळीच गडद किनार लाभलेली होती. आज अचानक येसुबाईंनी हंसाचा विषय काढल्याने शंभूराजे काहीसे गोंधळले होते. येसूच्या आयुष्यामध्ये एकीकडे छत्रपती shivaji राजांच्या सारखा अत्यंत कर्तव्यदक्ष प्रजापालक आणि युगप्रवर्तक सासरा होता, तर दुसरीकडे अंगात तारुण्याची सळसळ घेऊन रानातल्या सिंहाबरोबरच दरबारातल्या वरिष्ठ मुरब्बी दरदारांना सहज अंगावर घेणारा आणि त्याच्याशी बेडरपणे दोन हात करणारा नवरा होता. या दोन्ही परस्पर भिन्न टोकामधील नाजूक दुवा म्हणजेच येसुबाई होत्या. त्यांच्याऐवजी हंसाचा विषय शंभूराजांच्या समोर अन्य कोणी काढला असता तर त्याने एक ठोसा मारून त्याची बचाळे त्याच्या हातात ठेवून दिली असती. परंतु येसुबाईंचे राजवाड्यातील आणि शंभूराजांच्या हृदयातील स्थान काही वेगळेच होते. त्यामुळेच ते गोंधळलेल्या स्थितीत उठले आणि येरझाऱ्या घालत हातवारे करत बोलले, युवराजने आपण कसे विसरता? अहो, आम्ही युवराज आहोत, समजा एखादी युवती आमच्या मनामध्ये भरली तर सरळ विवाहबद्ध हो. आणखी एखाद्या राणीसाठी महाल बांधायला raigad वर जागा अपुरी पडते की काय आम्हाला? परंतु युवराज, हंसा ही अनाजी पंतांची कन्या होती. कोणाचीही असो, परंतु सुंदर स्त्रियांची नावे आमच्या नावासमवेत चिटकवायचा येथील लोकांना शौकच जडलेला आहे. येसुबाई खुदकन हसल्या. आपलं हसू आवरत पण मोठ्या अभिमानानं सांगू लागल्या, स्वामींच्या सौंदर्याची तारीफ आणि वाहवा करणाऱ्या एकाहून एक अशा कथा आजकाल आम्हाला ऐकायला मिळतात. परवा रायप्पा आणि जोत्याजी दोघेही सांगत होते, काय स्वामीवर देवानं अशी काही सौंदर्याची उधळण केलेली आहे की आजकाल म्हणे स्वामी कुठे मोहिमेवर वा शिकारीवर असताना नदी काठावर वा उघड्यावर कोठे स्नान करत नाहीत, कारण राजांच्या गोऱ्यापान उघड्या देहाची भुरळ पडते आणि पानवट्यावर हंडे कळशा घेऊन आलेल्या तरुण मुले जागच्या जागी बेशुद्ध पडतात. असं चांगलं तीन चार वेळा घडलं. युवराजने आपले पती राजावर चांगलं ध्यान दिसतं तर स्वामींच्या देही कितीतरी चांगल्या गुणांचा समुच्चय आहे. तलवार असो वा कलम, दोघीही स्वामींना वश, अगदी सपासप चालतात. दोघींचा इष्टमित्रामध्ये दरारा आणि वादी दुश्मनात दरारा आणि सौंदर्याच्या बाबतीत पुसाल तर स्वारी जर चुकून माकून मदन देवाच्या राजवाड्यासमोरून निघाली तर साक्षात मदन देव आपल्या आसनावरून ताडकन उठतील. स्वामींचं बोट धरून त्यांना मोठ्या आदरानं आपल्या पंक्तीला बसवून युवराजांचा सन्मान करतील. पण येसू, आम्हाला लाभलेला सौंदर्याचा हा ठेवाच आज आमच्यासाठी शाप ठरतो आहे. येसू, एक अस्सल म्हण ठाऊक आहे का तुला? कोणती मांजर सुद्धा शेजारची नऊ घरं सोडून चोरी करते. आम्ही तर raigad चे वारसदार राजकुमार आहोत. इश्कबाजी करायचीच ठरवली तर राजाला काय कमी असते? सत्ताधीशांकडून फायदे उपटण्यासाठी स्वतःच्या पत्नीचा, तरण्या लेकी बाळींचा हात पकडून पाठच्या दरवाजाने भेटणाऱ्या हलकट रांडोळ्या नामर्दांची संख्या जगात काय कमी असते? युवराज, आपण किती पाक दिलाचे आहात याची कल्पना आहे आम्हाला. म्हणूनच सांगतो, आमच्या अलौकिक सौंदर्यानेच जणू आम्हाला शाप दिलेला आहे. त्याचाच परिणाम म्हणून एकतर्फी प्रेमातून कोणी हंसा आमच्यासाठी वेडेपिशी झाली असेल तर त्यात आमचा दोष तरी काय? येसुबाई शंभूराजांच्याकडे रोखून पाहू लागल्या. वाऱ्याची गती वाढली, झोपाळ्याच्या कड्या कुरकुरू लागल्या. त्याचवेळी मागच्या दरवाजाजवळ काही कामानिमित्त आलेली गोदू उभी होती.
हंसाचा विषय जेव्हा तिच्या एक कानावर पडला तेव्हा ती तिथेच भिंतीला पालीसारखी चिपकली. कानात प्राण आणून पुढचे शब्द ऐकू लागले. शंभूराजे त्याच ओघात पुढे सांगू लागले, येसू, त्या हंसाने जिथं तिथं आमचा नुसता पिच्चाच पुरवला होता. ती दिसायला देखणी, अगदी एखाद्या चित्रासारखी, सुबक तितकीच सोजवळही. अण्णाजी काकांची पोर म्हणून एवढीशी होती तेव्हापासून इथं राजवाड्यामध्ये बागडायची, खेळायची, अगदी आमच्या पाठुंगळीवरही बसायची. पोरी एकदा वयात आल्या की तीन चार वर्षातच त्या केवड्याच्या केवड्यात दिसू लागतात. सुरवंटांचं रूपांतर फुलपाखरात कधी होतं हे कळतही नाही. त्यामुळेच थोर झालेल्या हंसाला मी टाळू लागलो. अण्णाजी पंत म्हणजे आमच्या आबासाहेबांच्यासाठी थोरल्या भावासारखेच. म्हणजे पुढच्या परिणामांची कल्पना होती तर स्वामींना, आम्हालाच नव्हे तर अण्णाजी पंतांनाही हंसाच्या वेडाचाराची कल्पना आली होती. म्हणून तर त्याने घाईगर्दीने तिचं शुभमंगल उरकलं. लग्नानंतरच ती पाचाडला माहेरपणासाठी पहिल्यांदा परतली होती. तेव्हा तो वसंत पंचमीचा दुर्दैवी दिवस उजाडला. तेव्हा दुपारी पलीकडच्या महालामध्ये स्त्रिया मुलींची गडबड उडाली होती. तिथं येसू तुम्ही हजर होता. त्या साऱ्या गर्दीतून ही वेडी पोर बाहेर पडली. आम्ही आमच्या महलामध्ये काव्यलेखनामध्ये गडून गेलो होतो. कोणालाही आत सोडू नका असे पहारेकऱ्यांना हुकूम दिलेले होते. मात्र आम्हीच हंसाला बोलावले आहे अशा भूलथापा मारून ती तडक आमच्या महालात घुसली. तिला प्रीत ज्वरानं इतकं पागल बनवलं होतं की तिने सरळ आम्हाला मिठीच मारली. ती आपल्या भुकेल्या ओठाने आमच्या कपाळाचे मुके घेऊ लागली. तशी आम्ही खाडकन तिच्या कानशिलात लगावली. तिच्यावर ओरडलो, शरम वाटत नाही तुला? पंत काकांची पोर आहेस तू, कोणाची तरी लग्नाची बायको आहेस तू. माझ्या बोलावर ती वेड्यासारखी हसली आणि जखमी पक्षिणीसारखी आमच्याजवळ येत आमचे हात धरत वेड्यासारखी हसली आणि म्हणाली, माझ्या देहातल्या ओसंडत्या तारुण्याचा तुझ्यावर अभिषेक घालायला आले आहे मी राजा. आम्ही तिला दूर ढकलले आणि सांगितले, बेवकूफ पोरी, तुझ्या या आगळीकतेनं ह्या महालाला सुरुंग लागेल तरी ती दूर होईना, हटेना. तेव्हा आम्ही तिला आणखी दोन तीन कानशिलात लगावल्या. तुला वेड बीग लागले की काय असं आम्ही तिला विचारू लागलो. तेव्हा ती मोठ्याने हसत बोलली, राजा, प्रीतीनं ठार आंधळं बनलेल्या पाखराला दृष्टीच नसते, म्हणूनच तर पतंग देव्यावर झडप घालतो, ज्वाळेच्या जबड्यात मिटून जातो.
शेवटी हंसाची समजूत घालत आम्ही तिला विचारलं, तुला हवंय तरी काय? तेव्हा ती पुन्हा एकदा हसू लागली. तिचे हास्य खूपच खोल आणि भयंकर होते. ती आम्हाला म्हणाली, तुझ्या मर्दानी सौंदर्यापुढं माझा नवरा मला अगदीच नेबळट भासतो. राजा, गेली तीन वर्ष मी मशालीसारखी रात्रंदिवस जळते आहे तुझ्यासाठी. फक्त एकदाच आलिंगन दे. ती काय केल्या आम्हाला सोडायला तयारच नव्हती. तिने आमच्या कमरेभोवती एखाद्या मगरीसारखी घट्ट मिठी मारली होती. तिचा फोल आंधळेपणा, पंतांचे राजप्रासादाशी असलेलं नातं हे सारं तिला परोपरीनं समजावण्याचा प्रयत्न केला. असल्या तुझ्या बेफामपणाला, बेधुंदीला आम्ही बळी पडणार नाही हे निक्षून सांगितलं. माझा एक ठोसा तर तिच्या जिवारी लागला होता. तिच्या दातांतून रक्त गळत होतं आणि तिच्या ओठाचा कोपरा सुजलेला होता. आमचा ठाम नकार पाहून ती खूपच दुःखी आणि जखमी झाल्याचं आम्हाला दिसलं. आमच्या महालातून बाहेर पडताना तिच्या लालेलाल डोळ्यांतून आसवांची झड लागली होती. आमच्याकडे पाहून डोळे गरगर फिरवत ती इतकेच म्हणाली, राजा, तुझ्या होकाराची फक्त तीनच दिवस वाट बघेन, नाहीतर चौथ्या दिवशी तू माझा मुर्दा पाहशील. आमच्या महालातून हंसा तडक बाहेर पडली तेव्हा सोहळ्यातून आपल्या पोरीचा शोध घेत आलेल्या पंत काकूंनी आमच्या दारातून विस्कटलेल्या वस्त्रानं बाहेर पडलेली हंसा पाहिली. मात्र स्वजनाशी प्रतारणा न करण्याच्या कल्पनेनं पेटलेलं आमचं मन कोणाला दिसणार होतं? घडलेला प्रसंग आम्ही कोणत्या तोंडानं येसुराणी तुम्हाला अगर आबासाहेबांना किंवा आमच्या पंत काकांना ऐकवणार होतो? शिवाय भविष्यामध्ये असे काही अघटित घडेल याची आम्हाला कल्पना नव्हती. चार पाच दिवसामध्ये पाचाडच्या विहिरीमध्ये लोकांनी हंसाचा मृतदेह पाहिल्याची वार्ता आमच्या कानावर आली तेव्हा आमची वाचाच बसली. तारुण्याच्या बेहोशीमध्ये आणि प्रीतीच्या बेतरकारीत उडी घेऊन हंसासारखी सासूरवशीन सहज निघून गेली होती. मात्र आमच्या हातून न घडलेल्या गुन्ह्यासाठी आमच्या काळजावर आरोपाच्या आणि बदनामीच्या डागण्या देत आमच्या कल्पित इश्कबाजीच्या कथा चवीनं हे दुष्ट जग रंगवत बसलेलं आहे. शंभूराजांनी रात्रीचे भोजन उरकले. शय्यागृहाकडे परतण्यापूर्वी त्यांनी येसुबाईंना सहज विचारले, मग काय करायचं गोदूचा, कुठे जाईल बिचारी? येसुबाई बोलल्या, तिला ना उरले सासर ना माहेर, अनेक आश्रित दास दासी राहतात वाड्यावर, राहील त्यांच्या संगे. वाडकरांचा महाडजवळचा वाडा तसा साधाच होता, परंतु गोदूसाठी ती सारी दुनिया नष्ट झालेली होती. तिचा सासरा आणि नवरा गडावर बंदिवास भोगत होते.
ती जेव्हा शंभूराजांच्या वाड्यात घाबरी घुबरी होऊन आली तेव्हा तिच्या पाठीवर येसुबाईंचा स्निग्ध हात होता. तरीही एवढा ऐसपैस राजवाडा, छतावरची मोठाली झुमरं, कमरे इतक्या उंच समया, तो राजप्रसाद गंधर्व नगरीतल्या महालासारखाच भासला होता. येसुबाईंच्या महालामागे त्यांच्या खास दासीच्या खोल्या होत्या. त्यातच गोदूची व्यवस्था लावण्यात आली होती. पण राजवाड्यात आल्यापासून ती जणू येसुबाईंची सावली बनलेली होती. महाराणी युवराज्ञी मूतपाकखान्यामध्ये असू देत, चौकातल्या तुळशी वृंदावनाजवळ अगर बाजूच्या बागेत, गोदू तिन्ही त्रिकाळ त्यांच्यासोबत राहायची. देवपूजेसाठी फुलांची परडी तयार ठेवायची असो, दुर्वांच्या बारीक काड्या काढायच्या असोत की निरंजनातल्या वाती तेवत ठेवायच्या असोत, जिथे तिथे आजकाल युवराज्ञींना गोदूच लागायची. गोदूही होती अखंड उत्साही, जास्वंदीच्या टपोऱ्या फुलासारखी हसरी आणि तजेलदार. येसुबाईंच्या सवत दुर्गादेवींनाही गोदूचा लळा लागला होता. राजवाड्यामध्ये गोदूचा जिथे तिथे वावर वाढलेला होता. तशा आजवर कैक वर्षे काम करणाऱ्या दासी आणि कोळंबीने तिच्याकडे संशयाने काहीशा मत्सराने पाहू लागल्या होत्या. जेथून गोदू raigad चढून वर आली होती त्या बाजूचा कडा छत्रपती शिवाजीराजांनी तत्काळ तासून काढला. किल्ला अजिंक्य केला. हळूहळू रायगडावरच्या सप्तमहालामध्ये अष्टप्रधानांच्या वाड्यापासून ते बड्या बाजारापर्यंत गोदूविषयी कर्णोपकर्णी चर्चा वाढू लागली होती. ही गोदू मोठी हिकमती आणि कारस्थानी दिसते बुवा. तो गरीब बिचारा नवरा आणि तिचा सासरा शंभूराजांच्यावर आरोप करायला गेले आणि बसले सडत बंदीखान्यामध्ये. आणि ही बया घुसली युवराजांच्या वाड्यात. युवराजांना तर तिची पहिलीच भुरळ पडलेली आहे, पण बाई एवढी तयारीची की येसुबाईंच्या काळजात जाऊन बसले. कसंही सारं जमतं बुवा एकेकाला. एकदा रायाप्पा आपला घोडा घेऊन बाजारात गेला होता. गोदूच्या संदर्भात शंभूराजांचे नाव घेऊन चाललेली कुत्सित चर्चा त्याच्या कानावर आली. याआधीही त्याने तशी कुजबूज ऐकलीच होती. युवराजांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या रायाप्पाला अधिक ऐकणे सहन होईना. बाजार सोडून तो तसाच माघारी वळला. शंभूराजांच्या प्रेमळ आणि तितक्याच तापट स्वभावाला त्यांच्या जवळची मंडळीही टरकून असायची. रायाप्पाने घाबरत पण मनाचा हिय्या करून एकदाचा युवराजांच्या पुढे विषय काढला. सरकार, लोक आपल्याबद्दल उगाच कुचकं बोलत्यात, ते ऐकायला बरं नाही वाटत. कशाबद्दल बोलतोयस राया?
ते वाड्यामध्ये राणी सरकाराने आणलेली देखणी बया, तिला तेवढे बाहेर काढा. युवराजांनी त्या दुपारी पुन्हा विषय काढला. येसू, काय करायचं गोदूचं? असं किती लागतं तिच्या पोटाला? राहू दे येथेच बिचारीला, आम्हालाही तिची मदत होते. येसू, तुमचं हृदय विशाल आहे, अगदी आभाळासारखं, पण लोकांच्या जिभेला निवडुंगाचे काटे असतात. त्यांच्या उरातले जहर जिभेवरून ओघळल्याशिवाय राहणार नाही. मग समोर राजा असो वा रंक. येसुबाई थबकल्या. युवराजांच्या नजरेला नजर देत बोलल्या, युवराज, सत्य काय आहे हे तुम्हाला आणि आम्हाला ठाऊक आहे नव्हे? त्या पोरीनं धाडस करून raigad चा रायरेश्वर वाचवला, त्यासाठी तिच्या नांदण्याचं चांदणं झालं. तिच्या उपकाराबाबत बक्षिसी राहू देत, शिक्षा तरी नको तिला द्यायला. शंभूराजे काहीच बोलले नाहीत. तशा हळू आवाजामध्ये येसुबाई सांगू लागल्या, परवा मामाजी साहेब चौकशी करत होते. कोणाची? गोदूची? होय. ते म्हणाले, त्या आश्राफ पोरीकडं नीट लक्ष दे, साडी चोळी काय लागेल ते तिला कमी पडू देऊ नकोस. काही दिवस असेच लोटले. एके दिवशी रावजी सोमनाथांच्याच हाती एक अत्यंत महत्वाचा खलिता पडला. वाडकर पिता पुत्राने बहादूरगडाकडे औरंगजेबाचा दूध भाऊ बहादूर खान कोकलताश याला एक गुप्त संदेश पाठवलेला होता. पूर्वी ठरल्याप्रमाणे आम्हाला मदत करावी, आमची सुटका करून शाही सेवेची संधी द्यावी. शेवटी वाडकरांचे पितळ उघडे पडले. धोकादायक कैदी म्हणून त्यांची रवानगी लिंगाण्यावरच्या कुप्रसिद्ध अंधार कोठडीत झाली. या निमित्ताने गोदूची कामगिरी जगापुढे आली. आपल्या राजावरचे संकट तरुण गोदीच्या धाडसानेच उघडे झाले याची सर्वांनाच खात्री पटली. खरा प्रकार समजल्यावर युवराजांनी आणि युवराज्ञींनी गोदूची खूप तारीफ केली होती. येसुबाई बोलल्या, गोदू, तू दिलाची इतकी पाक आणि नेक आहेस म्हणून सांगू, तुझे आमच्या स्वराज्यावर खूप उपकार. स्वतःच नांदणं सोडलंस, पण मराठ्यांच्या राजाचा जीव वाचवलास. वहिनी साहेब, छत्रपती shivajiraje हेच आम्हा गरिबांचं दैवत आहे. भारावलेल्या गोदूने आपल्या धाडसामागचे गुपित उलगडले. येसुबाईने शंभूराजांकडे नजर टाकत म्हटले, युवराज, ह्या पोरीला आपण पळवल्याचा खोटा कांगावा तिच्या जवळच्याकडून झाला नसता तर आजची तिची बहादुरी लक्षात घेऊन छत्रपती शिवाजीराजांनी तिची raigad वरून मिरवणूकच काढली असती. दिवस पालटत होते. आपले नातलग असे स्वराज्यद्रोही निघावेत याचा अण्णाजी पंतांनाही धक्का बसला होता. त्यांनी गोदूला पुन्हा एकदा आपल्याकडे चलण्याचा आग्रह धरला, पण तिच्या ठाम नकारापुढे कोणाचे काही चालले नाही. मध्येच एकदा शंभूराजांच्या भगिनी रानूबाई अक्कासाहेब वाईवरून आल्या होत्या. आपल्या धाकट्या बंधूंच्याच घरी त्यांनी मुक्काम ठोकला होता. त्यांनाही गोदू खूप आवडली होती, पण आपल्या सासरी जाताना मात्र त्या येसुबाईंच्या कानात कुजबुजल्या, पोर नक्षत्रासारखे आहे, गुणवती आहे, पण काही झालं तरी दुसऱ्या घरची बाई, त्यात उफाड्याची आणि देखणी. किती लोकांची तोंड तू चूप करणार आहेस येसू? येसुबाईंनाही हळूहळू अक्कासाहेबांचे विचार पटले होते. एके दिवशी शंभूराजांच्याच उपस्थितीमध्ये येसुबाईने विषय काढला, गोदू, तुझ्या संसाराचं काय? काय करणार वहिनी साहेब? नवरा स्वराज्यद्रोही आणि जन्मकैदी, तो दगाबाज जगला आणि काय मेला काय? आता यापुढं त्याचं नाव तोंडी कशाला घ्यायचं? पुन्हा लग्न कर, आम्ही लग्न खर्च आहेर माहेर सारं बघून घेऊ. लग्न लग्न करावं तर ते एकाशीच. गोदू स्वप्नातल्यासारखी बोलून गेली. कोण आहे तो? नकळत गोदूची नजर शंभूराजांवर उडून पल्याडच्या खिडकीतून उंच आबाळाकडे धावत गेली. आबाळातल्या पांढुरक्या ढगांचा पुंचका तिने पाहिला. एक दीर्घ सुस्कारा सोडत ती तशीच बसून राहिली. शंभूराजाने कौतुकाने सवाल केला, कोणाच्या प्रेमाभीमात पडले आहेस का गोदू? युवराजांच्या प्रश्नावर गोदूचे होय नाही आणि नाही नाही ते आपली मुकाट बसून राहिले. येसुबाईने गोदूसाठी सरळ स्थळ शोधायला सुरुवात केली. तशी गोदू झोपेतून जागी झाली. तिने एक दिवस येसुबाईंना सांगितलं, राणेसाहेब, एक बोलले तर रागावणार नाही ना व? बोल. पलीकडच्या दरीत सारवटला माझी एक आत्या राहते, बिचारी म्हातारी एकटीच आहे. आपली परवानगी असेल तर मी तिथेच जाऊन राहते, तिची सेवा करते. येसुबाई थोड्याशा थांबून बोलल्या, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. येसुबाईंनी गोदूसाठी खूप सामान सुमान दिलेले होते. राजाचे दूत मुराळी बनून तिला सोडायला निघालेले होते. शंभूराजाने सारवटला पाटलाला एक खास पत्र दिले होते. गोदूला जे काही लागेल ते पुरवायचे आणि नंतर सरकारातून मागून घ्यायचे असा आदेश दिला होता. येसुबाईंचा निरोप घेताना गोदूचे डोळे पाण्याने भरले होते. चंदनी झोपाळ्याच्या कड्यांना ओढ देत वाड्याच्या चौकात बसलेले शंभूराजे बोलले, गोदू, तुझ्या अचाट पराक्रमानं तू आमच्या आबासाहेबांचे प्राण वाचवलेले आहेस. कोणत्याही गोष्टीची गरज लागली तर हक्कानं सांगावं दे. मान डोलावून राजवाड्याकडे आणि शंभूराजांकडे पुन्हा एकदा बिरबिरत्या नजरेने पाहत गोदू राजवाड्याबाहेर पडली. एकदा बाळाजी आवजी चिटणीस खाजगीकडे थोरल्या महाराजांची वाट पाहत बसून होते. तेवढ्यात तेथे शंभूराजे आले. चांगला एकांत होता. बाळाजी शंभूराजांना हसून बोलले, युवराज, आजकाल आपण अष्टप्रधानांना खूपच धारेवर धरल्याचं ऐकतो.
का? बाळाजी काका, आमचं काही चुकलं का? आम्ही स्वराज्याच्या हिताच्या विरोधात काही पावलं तर टाकली नाहीत? शंभूराजाने विचारलं. तसं काही नाही, पण चिटणीस थोडेसे अडकले, पण लगेचच स्पष्टपणे म्हणाले, युवराज, तुमचं हे धारिष्ट तुमच्या वयाला शोभणारं नाही. दुनियेतले हुशार शासन करते आपल्या शत्रूला एक वेळ आंधळेपणानं अंगावर घेतील, पण तेच शासन करते डोळसपणे आपल्या कारभाऱ्यांशी वैर घ्यायचं टाळतात, तेव्हा थोडंसं जरा जपूनच. बाळाजी पंतांसारख्या ज्येष्ठ अनुभवी व्यक्तीने असा सल्ला दिल्यानं युवराज वरमले. ते पाहून चिटणीस त्यांच्या जवळ सरकले. शंभूराजांचा हात प्रेमाने आपल्या हाती घेत बोलले, युवराज, तुम्हास नाउमेद करायचा आमचा मनसुबा अजिबातच नव्हता, पण काय करायचं, ही दुनियाच अशी उफारटी आहे. योद्ध्यांनी रणांगणावर सांडलेलं रक्त पावसाच्या एका सरीनिशी वाहून जातं, पण कारभारी कारकुनांनी कागदोपत्री सांडलेली शाई, मारलेल्या मेखा अनेक पिढ्यांचा जीव घेतात. स्वतःहून हे संकट कशासाठी अंगावर घेता?